Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता सातवी स्कॉलरशिपगणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण विभाज्य, विभाजक व विभाज्यतेच्या कसोट्या हा घटक अभ्यासत आहोत. भाग दोन, यापूर्वीच्या दोन भाग तीन आहे हा. यापूर्वीच्या तासिकेमध्ये आपण काय अभ्यासलं होतं? विभाज्यतेच्या कसोट्या. मग त्यामध्ये आपण दोनची कसोटी अभ्यासली, तीनची अभ्यासली, चारची, पाचची, सहाची, सातची, आठची, नऊची, दहाची, अकरा, बारा, बाराच्या नंतर पंधरा, पंधराच्या नंतर अठरा, अशा आपण एवढ्या कसोट्या अभ्यासलेल्या आहेत. तर आजच्या तासिकेमध्ये आपल्याला आता या वरती आपल्याला प्रश्न कशा प्रकारचे विचारले जातात, या घटकावर प्रश्न कशा प्रकारचे आपल्याला विचारले जातात त्याचा आपण या आजच्या तासिकेमध्ये अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता चौथी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, सातवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. आलं का लक्षात? तर चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. आठशे पंधराला खालीलपैकी कोणत्या संख्येने भाग जातो? संख्या काय दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी? आठशे पंधरा. आठशे पंधरा या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने भाग जातो? आपल्याला आता पहिला पर्याय काय? दोन. दोन न भाग जाते का? दोनची कसोटी आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. दोनची कसोटी काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने भाग. मग इथे शून्य, दोन, चार, सहा, आठ पैकी एखादा अंक आलाय का? नाही. मग दोन न जात नाही. आठ न आठची कसोटी, यात शेवटचे तीन अंक त्याला आठ न भाग गेला पाहिजे. आठ एक आठ, पंधरा उरू लागले तर आठ दोन्ही सोळा, आठ न पण जात नाही. पाच न पाचची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्याला पाच न भाग जाते. मग इथं पाच आहे, मग पाच न भाग जाते का? जाते. पाच एक पाच गेलाच पाहिजे, कारण की एकक स्थानी पाच आहे. पाच एक पाच, पाच एक पाच, आठ मधून पाच गेले तीन उरले, पुढे एक आहे, एकतीस झाले, पाच सक तीस, एकतीस मधून तीस गेले एक उरला, पंधरा झाले, पाच त्रिक पंधरा, का आलं एकशे त्रेसष्ट. म्हणजे याला आठशे पंधराला पाच या संख्येनं भाग जातो. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येते. चार न जाते का? जात नाही. चारची कसोटी काय म्हणते? शेवटचे दोन अंक पंधरा, या पंधरानं चार, पंधराला चार न भाग गेला पाहिजे. चारच्या पाड्यात पंधरा येते का? नाही, म्हणून चार न विभाग जात नाही. उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक तीन, पाचने भाग जातो. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. वाघुळे, सिद्धांत, निलेश, त्यानंतर सई, त्यानंतर अन्वित, सॉरी अन्वित माजलगावकर, सिद्धांत ढेरे, राजश्री, प्रांजली, संध्या. चला, हे कोण आहे बाबा? पुढं नाव टाकत चला. कार्तिक ढेरे आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे? पुढचा प्रश्न चार शनिवार आहे, आपण जास्त वेळ तासिका घेणार नाही, रोजच्या पेक्षा आपण लवकरच तासिका संपू. चारशे सव्वीस या संख्येला सहाने निशेष भाग जातो. चारशे सव्वीसला सहाने निशेष भाग जातो, मान्य आहे. हे निश्चित करण्यासाठी टिंबटिंबची व टिंबटिंबची कसोटी वापरून निर्णय घेता येतो. या चारशे सव्वीसला सहानं भाग जातो माहित आहे. मग हे निश्चित करण्यासाठी आपल्याला दोन कसोट्या कोणत्या घ्याव्या लागतात? तर सहाची कसोटी काय आहे? दोन व तीनने भाग जाणाऱ्या संख्येला सहाने भाग जातो. म्हणजे आपल्याला सहाची कसोटी काय म्हणते? दोन आणि तीन, दोनची आणि तीनची कसोटी आपल्याला माहित असेल तरच सहाची कसोटी. ज्या संख्येला दोन आणि तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने निशेष भाग गेलाच पाहिजे आणि जातोच. आलं? चला, दोन दोनची व टिंब टिंबटिंबची व टिंबटिंबची कसोटी. सई टकले, सिद्धांत, अन्वित, पर्याय क्रमांक तीन हे पहा, दोन व तीन, पर्याय क्रमांक तीन. चला, पर्याय क्रमांक तीन बऱ्याच जणांनी उत्तर दिलेलं आहे. छान. ढेरे आहे, कार्तिक आहे, सिद्धांत, सई, विजेंद्र. पाच वरच्या प्रश्नाचं उत्तर आहे त्याचं. हे दीपक माने. पुढं नाव टाकत चला. पुढं नाव टाकलं तर मला वा वाचायला सोपं जातं. पुन्हा म्हणता तुम्ही माझं नाव घेत नाही. सर नाव नाही घेतलं तरी चालेल, पण एकदा प्रश्न नावापेक्षा कळतो. नावाच्या ठिकाणी एक प्रश्न घेतला तर चालेल. चला, संदीप लाड. हो, समर्थ प्रमोद. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. विधाने वाचा. तीन विधानं दिलेले आहेत, अ ब क. पहिलं विधान काय म्हणतंय? दोनशे चौतीस ला दोनने निशेष भाग जातो. तर पहा दादा, दोनशे चौतीस ला दोनने निशेष भाग जातो का? जातो. ह्याच्या एकक स्थानी चार आहे, म्हणजे अ हे विधान कसं आहे? जातो. बे एक बे, बे एक बे, बे एक बे एक उरला चौदा, बे सती चौदा, दोनने निशेष भाग जातो हे विधान बरोबर आहे. दोनशे चौतीस ला तीन न भाग जाते का? मग आता तीनची कसोटी काय? संख्येतील अंकाची बेरीज. हे तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊला तीनने भाग जाते म्हणजे ह्यालाही तीनने भाग जातो. दोनशे चौतीस ला तीनने भाग जातो. घालून बघा तीन, तीन एक तीन, तीन सत्त एकवीस, तेवीस मधून एकवीस गेले, दोन उरले, पुढे चार आहे, चोवीस झाले, तीन आठ चोवीस, तीन न भाग जातो. पुढं काय म्हणतंय? दोनशे चौतीस ला सहाने निशेष भाग जातो का? आता सहाची कसोटी आपण पाहिली. सहाची कसोटी काय म्हणते? दोन व तीन या दोन्हीही संख्येने जर भाग जात असेल तर त्याला सहाने भाग जातो. मग या ठिकाणी दोन नाही भाग चाललाय, तीन नाही भाग चाललाय, मग याला सहाने सुद्धा भाग जातो. म्हणजे हे तिन्ही विधान काय आहेत? बरोबर आहेत. मग आता पर्याय, केवळ पर्याय अयोग्य येणार नाही, केवळ पर्याय ब योग्य येणार नाही, पर्याय क मधील निष्कर्ष पर्याय अ व ब वरून काढता येतो आणि पर्याय अ ब क योग्य. तर पर्याय क्रमांक चार अ ब क हे तिन्ही योग्य आहेत. आणि इथं पहा आता काय म्हणतंय, पर्याय क मधील निष्कर्ष पर्याय म्हणजे पर्याय क काय म्हणतंय, सहाने भाग जातो, हा अ ब वरून काढता येतो. पर्याय क मधील निष्कर्ष जर या दोन न तीन जात असेल तर म्हणजे इथं दोन पर्याय येतात, तीन आणि चार. आपल्याला दोन पर्याय काही काही प्रश्नामध्ये दोन योग्य पर्याय निवडा म्हणतोय. इथं तीन आणि चार हे दोन पर्याय आपल्याला या ठिकाणी त्याचं उत्तर आपल्याला देता येईल. कारण की त्या ठिकाणी काय आहे, निष्कर्ष जो आहे तो काय येतो निष्कर्ष, तर दोन आणि तीन ज्या संख्येला भाग जातो त्या संख्येला काय होतं, सहाने भाग जातो. आलं का लक्षात? तर या ठिकाणी आपल्याला पर्याय काय येतील, दोन येतील.
सॉरी चार येणार नाही हो, चार इथं काय आहे माहित आहे का? तरी म्हणतो मी पर्याय हे चार जे आहे ना इथं अयोग्य आहे, अ ब क अयोग्य आहे, हे येणार नाही चार. इथं फक्त आपल्याला तीनच पर्याय येईल. चार का आहे? अयोग्य आहे, म्हणजे एकच पर्याय येईल तिथं, कोणता? तीन. तिथं योग्य चुकून माझ्याकडून लिहिताना हे झालं आहे, तिथं अयोग्य घ्या. आलं? चला पहा, शनिवार आहे, बरेचसे मुलं गायब आहेत आज. सर्व मुलं असले तर पुन्हा काय होतं, हे शिकवलेलं डबल आणखी कोण शिकवणार आहे? नाही. पुढचा प्रश्न काय आहे? या ठिकाणी तीन रिकामी चौकोन आहेत, ही तीन अंकी समसंख्या आहे म्हणते. कशी आहे ही तीन अंकी समसंख्या आहे? सर्व चौकोनाची किंमत समान असताना खालीलपैकी कोणती संख्या तिची विभाजक नसेल? ही समसंख्या आहे आणि सगळे अंक कसे आहेत तिचे? समान आहेत. तर पहा, एखादी तीन अंकी संख्या आणि सगळे जर अंक समान असतील तर त्याला तीन न भाग जाते बरं का. आता पहा, इथं जर पर्याय एक दोन घेतला दोनशे बावीस, हे सॉरी आहे, तर कोणती तिची विभाजक? आपण इथं दोन घेऊ, शून्य तर घेऊन चालणार नाही. प समसंख्या येण्यासाठी आपल्याला इथं दोन आलं पाहिजे एका रिकाम्या चौकटीत. हे काय म्हणतंय, हे तीन रिकाम्या चौकटीत आहे, चौकटी आहेत आणि त्याच्यातले तिन्ही अंक सारखे आहेत आणि ही कशी आहे? समसंख्या आहे. मग दोन घेतलं तर इथं सगळीकडे दोन येणार आहे. मग बेदोनी चार, बेत्रिक सहा, तीन न भाग जातो, तीन एक तीन, तीन सत्त एकवीस, एक उरला, बारा झाले, तीन चौक बारा. आता दोनच्या नंतर जर आपण चार घेतला, हे चार घेतला तर चार त्रिकम बारा बेरीज येते, कारण की इथं जे अंक घेऊ इथं समसंख्या येण्यासाठी शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक घेतला पाहिजे. इथं शून्य घेतला तर इथं शून्य, तिन्ही शून्य आलं तर ते उत्तर येईल का? नाही. कोणत्या संख्येने भाग जात नाही त्याला. मग दोन घेतला तर दोनशे बावीस येईल, इथं चार घेतला तर चारशे चौवेचाळीस, तीन न भाग जातो, तीन एक तीन, एक उरला चौदा झाले, तीन चौक बारा, दोन उरले चोवीस झाले, तीन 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 आठ चोवीस, तीन आठ चोवीस एकशे अठ्ठेचाळीस. आता दोन चार सहा, सहा जर घेतला तर सहाशे सहासष्ट येते, आठ घेतला तर आठशे अठ्ठ्याऐंशी, मग सायंत्रिक अठरा बेरीज येते, अठराला तीन न जाते. मग इथं जर आपण जर आठ त्रिक चोवीस होते, तीन न जाते, म्हणजे निश्चित या ठिकाणी जर ही खालीलपैकी कोणती संख्या तिची विभाजक असेल तर तीन, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. म्हणजे या ठिकाणी जर समान अंक असतील तर ती संख्या सम असेल आणि त्या ठिकाणी जर समान अंक असतील तर त्याला निश्चितपणे तीनने भाग जातो. आता हेच नाही, विषम संख्या बी राहू द्या, इथं एक एक घ्या, हे तर सम दिले, विषम घ्या एकशे अकरा, एक दोन तीन, तीन बेरीज इथे आहे, तीन जाते. तीनशे तीन घ्या, तीनशे तेहतीस, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ, तीन भाग जाते. पाचशे पण पाच घ्या, पाचशे पंचावन्न, बेरीज करा, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पंधराला तीन भाग जाते. सात घ्या, सात त्रिक एकवीस, तीन भाग जाते, बेरीज एकवीस येते. नऊ घ्या, नऊची नऊशे नव्याण्णव, ह्याची बेरीज सत्तावीस येते, तीन भाग जाते. म्हणजे एक लक्षात ठेवा तुम्ही की तीन अंकी संख्या असेल, फक्त तीन अंकी म्हणतो मी, आणि त्याच्यातले तिन्ही अंक जर सारखे असतील तर त्या संख्येला निश्चितपणे तीन भाग जातो. आलं का लक्षात? मग ती सम असू द्या ना विषम असू द्या, शून्य सोडून जर तुम्ही कोणताही अंक जर तीन सर्व अंक घेतले, स विजेंद्र सर तिथे नसेल असे म्हणाले आहे, काय म्हणतंय तिची, अरे बा आपण कसं असं घाई होऊ लागली का आपली, नसेल म्हणतंय. चला, पण हे तर माहीत झालं आपल्याला, तीन भाग जाते. मग ही समसंख्या आहे, समसंख्येला दोनने भाग जाते. जर इथं आपण दोनशे बावीस घेतलं तर ह्याला तीन नाही भाग चाललाय जाते, ह्या सगळ्याला तीन भाग जाते. इथं जर आपण चार चार न भाग घालायचं बघितलं तर चार आपण वीस, दोन उरले, चार न भाग जात नाही. सहा न भाग घालू, दोनशे बावीसला सहा न भाग जाते का? जाते. सहा सायंत्रिक अठरा, बावीस मधून अठरा गेले, चार उरले, बेचाळीस झाले, सहा सत्तम बेचाळीस ह्याला गेला, चारशे चौवेचाळीसला भाग जातो, सहा सत्तम बेचाळीस, चौवेचाळीस मधून बेचाळीस गेले, दोन उरले, चोवीस झाले, सायन चौक चोवीस. ह्याला सहा न तर निश्चितच भाग जातो, सहा एक सहा, सहा एक सहा, ह्याला सहा नाही भाग जातो, सहा एक सहा, दोन उरले, सायन चौक चोवीस, अठ्ठावीस मधून चोवीस गेले, चार उरले, सहा आठ अठ्ठेचाळीस. म्हणजे या चारने भाग जाणार नाही. उत्तर आपलं पर्याय क्रमांक तीन येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. विजयेंद्र, चला धन्यवाद. प्रश्न पहा, असं माझ्याकडून जसं आता घाई झाली तसं तुमच्याकडून घाई होते आणि त्याचं उत्तर आपलं काहीतरी वेगळंच येते. आलं का लक्षात? पण एक नियम लक्षात ठेवा, तीन अंकी संख्या आणि तिन्ही अंक जर सारखे असतील तर ते तीन त्याला निश्चितपणे भाग जातो. आता पहा, खालीलपैकी सातने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? आता आपण सातची कसोटी काल एवढी मोठी कसोटी आहे, ती कसोटी का आहे, त्याचा एकक स्थानचा अंक घ्यायचा, त्या अंकाची दुप्पट करायची आणि ती दुप्पट उरलेल्या अंकातून वजा करायची, ती वजाबाकी सा शून्य किंवा सातच्या पटीत जर त्या येत असेल तर त्याला सातनं भाग जाते. मग एकक स्थानी काय चार आहे, चारची दुप्पट आठ करा, मग डायरेक्ट सातनं भाग जाते का हेच बघून घ्या. जर आपण इथं हे एक हजार बारा हजार सहाशे चौदा, तीन हजार चारशे छप्पन, आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी आणि एक हजार दोनशे चौतीस, आपण एक एक लहान लहान संख्या घेऊ. भा निशेष भाग जाणारी संख्या काय म्हणते? भाग जाणारी समसंख्या म्हणते. मग हे सगळ्या समसंख्या येतात. मग आता सात न भाग जाते का बघा. सात एक सात, सात एक सात, पाच उरले, छप्पन झाले, सात आठी छप्पन, एकला भाग जात नाही, शून्य, चार घेतला, सात दोन्ही चौदा. पर्याय क्रमांक एक निशेष भाग जाणारी समसंख्या म्हणते. सात न भाग गेला किंवा बारा हजार सहाशे चौतीसला. पर्याय क्रमांक एकच उत्तर आलं. सात एक सात, पाच उरले, छप्पन झाले, सात आठ छप्पन, एकला भाग जात नाही, शून्य, पुढे चार आहे चौदा, सात दोन्ही चौदा. ह्याला सात न जाते का? साता पाचा पस्तीस जास्त होते, सात चौक अठ्ठावीस, चौतीस मधून अठ्ठावीस गेले, सहा उरले, पासष्ट झाले, सात नऊ त्रेसष्ट, पासष्ट मधून त्रेसष्ट गेले, दोन उरले, सव्वीस झाले, जात नाही, सातच्या पाड्यात सव्वीस येत नाही. ह्याला सात न जर भाग घातलं तर सात एक सात, सात एक सात, एक उरला अठरा झाले, सात दोन्ही चौदा, चार उरले अठ्ठेचाळीस झाले, सात सकम बेचाळीस, अठ्ठेचाळीस मधून बेचाळीस गेले, सहा उरले अडुसष्ट, अडुसष्ट सातच्या पाड्यात येते का? नाही. परत ह्याला सात न भाग घाला, सात एक सात, सात एक सात, पाच उरले, त्रेपन्न झाले, सात आठी छप्पन जास्त होते, सात सात एकोणपन्नास, त्रेपन्न मधून एकोणपन्नास गेले, चार उरले, चौवेचाळीस झाले, ह्यालाही जात नाही. उत्तर काय येते? पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. आलं? सिद्धांत, अन्वित, विजेंद्र, समर्थ, ढेरे, सूर्यवंशी, धायगुडे, कार्तिक. चला छान, ज्यांचं आदित्य ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय म्हणते? तीनशे सत्तावन्न कॉमा दोनशे सत्याऐंशी कॉमा एकशे सत्तेचाळीस कॉमा सहाशे सदोतीस कॉमा सहाशे चौवेचाळीस या सर्व संख्यांना टिंबटिंबने निशेष भाग जातो. निशेष भाग जातो म्हणते. तीन न भाग जाते का? तीनची कसोटी काय? संख्येतील अंकाची बेरीज. सात आणि पाच बारा, बारा आणि तीन किती झाले? ह्याची बेरीज पंधरा येऊ लागले. ह्याची बेरीज आठ आणि सात पंधरा आणि दोन सतरा. या सर्वांना तीन भाग जात नाही, मग तीन येणार नाही. त्याच्यानंतर पुढं सहाची कसोटी, तीन आणि दोन भाग गेला तरच सहा न भाग जाते, मग हे येणार नाही. त्याच्यानंतर सातची कसोटी, तीनशे सत्तावन्नला सात न भाग जाते का? तर जाते. साता पाचा पस्तीस, सात एक सात, दोनशे सत्याऐंशीला सात न भाग जाते, सात चौक अठ्ठावीस, सात एक सात, एकशे सत्तेचाळीसला पण सात न भाग जाते, सात दोन्ही चौदा, सात एक सात, सहाशे सदोतीसला पण सात न भाग जाते, सात नऊ त्रेसष्ट, सात एक सात, सहाशे चौवेचाळीसला पण सात न भाग जाते, सात नऊ त्रेसष्ट, चौसष्ट मधून त्रेसष्ट गेले एक उरले, पुढे चार आहे चौदा, सात दोन्ही चौदा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन सातनं भाग जातो. या सर्व संख्येला काय सातने निशेष भाग जातो. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दोनशे बावन्न या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही म्हणते बरं का, लक्ष द्या, भाग जात नाही. मग आता हे दोनशे बावन्न ह्याच्या एकक स्थानी दोन आहे, दोन न भाग जातो, हे उत्तर येणार नाही. दोनशे बावन्न संख्येतील अंकाची बेरीज किती येऊ लागली आहे? नऊ, त्याला तीन न भाग जाते, मग हे उत्तर येणार नाही. चारची कसोटी संख्येतील शेवटचे दोन अंक पासून तयार होणारी संख्या बावन्न, चार न भाग जाते का? जाते. चार एक चार, चार एक चार, एक उरला बारा झाले, चार त्रिकम बारा. मग या दोनशे बावन्नच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच नाही, म्हणून याला पाच न भाग जात नाही. म्हणून उत्तर काय असेल? दोनशे बावन्न या संख्येला पाचने भाग जात नाही, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं का? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. पुढचा प्रश्न, दोन कॉमा तीन व सहा या संख्यांच्या गुणाकाराने मिळणाऱ्या संख्येचे सर्व विभाजक. दोन गुणिले तीन गुणिले सहा गुणाकार करा, बेत्रिक सहा, सहा सहा छत्तीस. आता छत्तीसचे विभाजक पाडायचे. छत्तीसचे विभाजक म्हणजे या छत्तीसला कोणकोणत्या संख्येने भाग जातो त्या सर्व संख्या आपण काढायच्या. तर काय होईल इथं, सर्वात लहान संख्या एक, एकने जातो आणि कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक एक आणि मोठा विभाजक तीच संख्या असते, म्हणजे एक छत्तीस. दोन न जर भाग घातला तर दोन न जातो अठरा न, या दोघाचा गुणाकार छत्तीस आला पाहिजे बरं का, या दोन जोडीचा. एक गुणिले छत्तीस छत्तीस, अठरा गुणिले दोन छत्तीस. तीन न भाग जातो बार त्रिक छत्तीस, हे तीन बारा. चार न भाग जातो चार नम छत्तीस. पुन्हा पाच न भाग जातो, हे सॉरी जात नाही पाच न भाग, सहा न सहा सहा छत्तीस, पण इथं डबल सहा दोन म्हणजे सहा दोन वेळेस कसं येईल, सहा न भाग जातो. मग इथं आपल्याला सहा म्हणजे काय झालं, या छत्तीसचे विभाजक काय काय आले हो, एकने भाग जातो, दोनने भाग जातो, तीनने भाग जातो, तीन तीन न भाग घातलं तर बारा येतं, चार न भाग घातलं चार नम छत्तीस येतं, सहा न भाग घातलं सहा सहा छत्तीस येतं, नऊ न भाग घातलं नऊ चौक छत्तीस, बारा न भाग घातलं बारा त्रिक छत्तीस, अठरा न भाग घातला अठरा दोन्ही छत्तीस आणि छत्तीस एक छत्तीस, एक दोन तीन चार सहा नऊ बारा अठरा छत्तीस. कधी कधी आपल्याला या विभाजकाची एकूण संख्या सुद्धा विचारते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती आहे संख्या त्याची, नऊ एवढी संख्या येते. आपल्याला या ठिकाणी फक्त विभाजक विचारले, एक दोन तीन चार सहा नऊ बारा अठरा छत्तीस हे त्याचे विभाजक आहेत. विजयेंद्र आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पा लाईव्ह तासिकेला एक तर आधीच कमी मुलं आहेत आणि लाईक तर अर्धे सुद्धा लाईक नाही. पुढचा प्रश्न, दोनशे पंचेचाळीस ला खालीलपैकी कोणत्या संख्येने भाग जात नाही? आता दोनशे पंचेचाळीस ला कोणत्या संख्येने भाग सॉरी जात नाही, जातो. दोनशे पंचेचाळीस ला दोन न भाग जाते का? एकक स्थानी पाच आहे, दोन न भाग जात नाही. आठ न भाग सुद्धा जात नाही ह्याला, आठ त्रिक चोवीस, पाच नाही. पाच न भाग जातो, पाच न भाग जातो, पाच एक पाच, पाच चौक वीस, चार उरले पंचेचाळीस झाले, पाच नऊ पंचेचाळीस, मग पाच न भाग जातो. दहा न भाग, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्याला दहा न भाग जातो, ह्याला दहा न भाग जात नाही. तर काय होईल उत्तर? पर्याय क्रमांक तीन, पाच ने भाग जातो. सिद्धांत, विजयेंद्र, अभया, त्यानंतर अन्वित, जुगदर, गायत्री, अनन्या, सुप्रिया, समर्थ. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. मागच्या सहाच्या कसोटीसारखा एक प्रश्न आहे बघा. सहाची कसोटी आपण असाच प्रश्न होता. तीनशे पंधराला पंधराने निशेष भाग जातो हे निश्चित करण्यासाठी टिंबटिंबची व टिंबटिंबची कसोटी वापरून निर्णय घेता येतो. आता पंधराची कसोटी काय? तीनशे पंधराला पंधरानं भाग जातो म्हणते त्यानं, जाते तर जाते. पंधराची कसोटी काय? तीन व पाच ने भाग जाणाऱ्या संख्येला पंधराने भाग जातो बरं का. ज्या संख्येला तीन आणि पाच न भाग जाते त्याला पंधराने भाग जातोच. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते, तीन व पाच, पर्याय क्रमांक दोन. ज्या संख्येला तीन आणि पाच न भाग जाते त्याला पंधरा न भाग जातोच. जसं सहाची कसोटी पाहिली होती आपण, ज्या संख्येला दोन ने आणि तीन ने भाग जातो त्याला सहाने भाग जातो. बाराची कसोटी काय म्हणते? तीन आणि चार न भाग गेला की बाराने जाते. पंधराची कसोटी तीन आणि पाच न गेला की त्याला बाराने भाग जातो. अठराची कसोटी ज्या संख्येला दोन ने आणि नऊ ने भाग जाते त्याला अठराने भाग जातो. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एकशे त्रेचाळीस दोनशे त्रेपन्न, तीनशे त्रेसष्ट, चारशे त्र्याहत्तर या सर्व संख्यांना टिंबटिंबने निशेष भाग जातो. या सर्व संख्यांना टिंबटिंबने निशेष भाग जातो. पहा, याला दोन न जाते का सगळ्याला? कुठल्याच संख्येला दोन न भाग जात नाही. एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ आलेले नाही, दोन न जात नाही. तीन न अंकाची बेरीज चार आणि तीन सात आणि एक आठ, तीन न एकाला जात नाही म्हणजे सगळ्याला गेला तरच जात नाही. सात न जाते का बघा, सात दोन्ही चौदा, तीन उरले जात नाही. त्या सगळ्याला अकरानं भाग जाते. पहा अकरानं भाग, अकराची कसोटी काय? समस्थानाच्या अंकाची बेरीज आणि विषमस्थानाच्या अंकाची बेरीज यांचा फरक शून्य किंवा सात. हे पहा, एकचा आणि तीनची बेरीज चार येऊ, हे विषमस्थानी आहेत आणि इथं चार आहे, चार मधून चार गेले शून्य. या दोघाची बेरीज तीन आणि दोन पाच, पाच मधून पाच गेले शून्य. हे तीन आणि तीन सहा, सहा मधून सहा गेले शून्य, चार आणि तीन सात. आलं का लक्षात? मग अकरानं भाग जातो का नाही पहा, भाग घाला अकरानं, अकरा एका अकरा, अकरा एका अकरा, चौदा मधून अकरा गेले तीन उरले तेहतीस झाले अकरा त्रिक तेहतीस. त्याला अकरानं भाग घाला, अकरा एका अकरा, अकरा दोन्ही बावीस, पंचवीस मधून बावीस गेले तीन उरले तेहतीस झाले अकरा त्रिक तेहतीस. ह्याला अकरानं भाग घाला, अकरा एका अकरा, अकरा त्रिक तेहतीस, तीन उरले तेहतीस झाले अकरा त्रिक तेहतीस. अकरानं भाग घाला, अकरा एका अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, तीन उरले तेहतीस झाले अकरा त्रिक. म्हणजे या सर्व संख्यांना अकराने भाग जातो. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? दोनशे पंचवीस या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने भाग जात नाही? किती सोपा प्रश्न आहे. पहिलाच पर्याय, दोनशे पंचवीसला दोन न कुठं भाग जाते का हो? भाग जात नाही म्हणते. दोनशे पंचवीसला दोनने भाग जात नाही. एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ याच्यापैकी एकही अंक आला नाही म्हणून याला दोनने भाग जात नाही. याला दोनने भाग जातो का? नाही. मग उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक एक. तीनने भाग जातो का? जातो. दोन दोन चार आणि एक पाच जातो. पाच न एक स्थानी पाच आहे, पाच न जातो. ह्याची बेरीज नऊ येऊ आहे, नऊ न जातो. तीन न जातो, पाच न जातो, नऊ न जातो, दोन न भाग जात नाही. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल या ठिकाणी. शनिवार आहे आज, आपण थोडंसं या ठिकाणी थांबू. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe. उद्या रविवार आहे, उद्या तासिका नसेल, सोमवारच्या तासिकेमध्ये भेटू आपण.